आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 131व्या जयंतीनिमित्त डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी साहेब यांच्या पुढाकारातून या ठिकाणी LED बोर्डाचे अनावरण होत आहे आणि त्याचबरोबर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सम्राट मित्रमंडळाच्या वतीने 131 तोफांची सलामी या ठिकाणी देणार आहेत. त्याचबरोबर मी सर्वांना, सर्व भारतीयांना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
तमाम भारतीयांना सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही अंतःकरणातून शुभेच्छा देतो. आज सर्व भीमसैनिक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही मनाच्या अंतःकरणातून आभार व्यक्त करतोय, स्वागत करतोय. आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या 131व्या जयंतीच्या निमित्तानं आज पुतळ्याच्या समोर 131 तोफांची सलामी या ठिकाणी दिली जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी पुतळा आहे. या पुतळ्याच्या पाठीमागं LEDच्या स्वरूपामध्ये डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नामफलकाचं सुद्धा अनावरण या ठिकाणी होत आहे. आणि ऐतिहासिक गोष्ट अशी आहे की उद्या 1:30 वाजता या पुतळ्यावर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्याचा सुद्धा या ठिकाणी मानस आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून ही 131वी जयंतीमध्ये मोठा उत्साह आहे. मागच्या 2 वर्षामध्ये कोरोनामुळे उत्साह या ठिकाणी थोडासा कायद्यामुळं जयंती साजरी करता आली नव्हती. मात्र प्रत्येक घराघरामध्ये या ठिकाणी उत्साह आहे. सबंध शहरभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत. गेल्या 4-5 दिवसापासून सार्वजनिक जयंती समितीच्या माध्यमातून कार्यक्रम चालू आहेत. रक्तदान शिबिर चालू आहेत, व्याख्यान आहेत, चित्र प्रदर्शन आहे, मोटरसायकल रॅली आहे, भाषण स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे. अशा बहुअंगी कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. सर्व पक्षाचे लोक, कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, पुढारी या सगळ्यांच्या सहकार्यातून ही जयंती आपल्याला मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्याला साजरी करायची आहे. आणि म्हणून तमाम भीमसैनिकांना, सर्व समतावादी नागरिकांना माझी नम्रतेची विनंती आहे की उद्याचा हा सोहळा ऐतिहासिक स्वरूपामध्ये आपल्याला साजरा करायचा आहे. मिरवणूक सुद्धा भीमनगर येथून निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये आपण असंख्य म्हणजे आपल्या परिवारासह प्रत्येकाने त्या ठिकाणी जमा व्हायचंय, एवढी या प्रसंगी शुभेच्छा देतो. आणि आता आपण बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करायसाठी सर्वांनी चलावा.
असे या सगळेजण बाहेर काढून सगळेजण असे बाहेर काढून या. कदम सर असे दिलापटे साहेब. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम.